आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीची ताकाची कढी करणार आहोत. या कढीला उकळी आली तरी एकसारखी दाट अशी राहते, अजिबात फुटत नाही, खमंग छान लागते. ताकाची कढी म्हणजे ज्या दह्याचं आपण तूप बनवणार आहोत त्याचं लोणी काढून जे राहिलेलं ताक असतं त्याची मी कढी बनवणार आहे आता. हे पहा, अशा पद्धतीनं असं आपण लोणी काढून घ्यायचं आहे आणि राहिलेलं ताक वेगळं करायचं आहे. अशा दह्याचं निघणारं ताक असतं ते थोडं आंबट असतं आणि कढीसाठी आंबटच ताक लागतं, त्यामुळे मी अशा पद्धतीचं ताक घेतलेलं आहे. आपण ज्यावेळेला कधीही तूप करतो त्यावेळेला हे ताक फेकून देऊ नये, अशा पद्धतीनं त्याचा वापर करावा. इथं मी 2 मोठे चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपण आता ताकाला लावून घेणार आहोत. आपण असं हातानंच लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या पिठाच्या गुठळ्या पूर्ण मोडल्या पाहिजेत. डाळीच्या पिठामुळेच कढीला दाटसरपणा येतो. इथं मी सुरुवातीला वाटण करणार आहे, त्यासाठी मी एक कढीपत्त्याचं पान घेतलेलं आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेत आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आल्यामुळं कढी पाचक होते. बऱ्याच जणांना कढीमुळं पित्त होतं, तर आपण त्यासाठी त्यामध्ये आलं घातलेलं आहे. हे वाटण मी खलबत्त्यात करणार आहे, कारण आपल्याला जाडसरच असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण कढीला फोडणी देऊया. त्यासाठी मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि 1 चमचा तूप घालणार आहे आणि त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे कसं होतं खमंग अशी फोडणी बसते. आता आपण त्यामध्ये 1 चमचाभर जिरे टाकलेलं आहे. कढीच्या फोडणीतला सगळ्यात मेन घटक म्हणजे कढीपत्ता आपण टाकणार आहोत आता. आता यामध्ये आपण आता जे वाटण केलं होतं ते टाकणार आहे. ते वाटण छान परतून घ्यायचं आहे, त्यामुळे त्या लसणाचा आणि मिरचीचा कच्चा वास गेला पाहिजे. मी थोडं त्या वाटणामध्ये पाणी टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. मसाला आपला भाजलेला आहे, तर आपण यामध्ये आपलं ताक ओतणार आहोत. माझ्या अशाच महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. एकदा ताक ओतलं की आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत. कढी आपल्याला कमी गॅसवर शिजवायची आहे. त्यामध्ये जे आपण पीठ टाकलेलं आहे ते चांगलं आतमधून शिजलं पाहिजे, त्यामुळे कढी मग छान लागते. त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ही कढी पातळच छान लागते, प्यायला एकदम भारी वाटतं. त्यामध्ये आपण आता गूळ टाकणार आहे. गुळामुळे खूप छान टेस्ट येते कढीला. मी कधीही साखर टाकत नाही, तुम्ही एकदा गूळ टाकून बघा, खूप छान टेस्ट येते कढीला.
हे पहा, आता आपल्या कडीला उकळी आलेली आहे. उकळी आली तरी आपली कडी फुटलेली नाही. उकळी येऊन सुद्धा मी नंतर 5 मिनटं कडी शिजवणार आहे. छान कमी गॅसवरच शिजवायची आहे. आपली दाटसर खमंग आंबट गोड चवीची अशी कडी तयार झालेली आहे. आपण आता त्याला वरून कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघा किती दाट झाली आपली कडी. आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. ही कडी चपाती, भाकरी, भात कशाबरोबरही एकदम छान लागते. अगदी नुसती प्यायला जरी दिली तरी खूप छान लागते. ही कडीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.